आपले काशीद मास्तर सर, नमस्कार.
नमस्कार.
तो स्वतः आता ब्लॉग करतोय, तो आमचाच विद्यार्थी असून एक चांगल्या पद्धतीने तो डिप्लोमा कम्प्युटर झाल्यानंतर एक एंटरप्रेनर तयार झाला.
कधी आयुष्यात गर्लफ्रेंड कडनं फुल भेटलं आणि कॉलेजकडनं पहिलं फुल भेटलं. राधा मॅडम. अशी काही लोकेशन आहे आज जेवणाची कॉलेजतर्फे.
Hey everybody, welcome back to the channel. This is me Nishi Khairnar and guys, पहिले तर तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण येवल्याला चाललोय. खरे तर येवल्यामागे जाण्याचं नियोजन असं की आपण ज्या कॉलेजमधून शिकलो, M I T polytechnic Yeola, तिथे आज Alumini Meet आहे. म्हणजे जे काही आपले जुने माजी विद्यार्थी होते, जे त्या कॉलेजमधून कॉलेजमधून शिक्षण घेऊन गेले, त्यांचं एक रियुनियन आहे. ते कॉलेजने ऑर्गनाईज केलंय, त्याचं इन्व्हिटेशन होतं. तर आता आपल्याला तिथे जायचंय. तर अं, सकाळी सकाळी नाशिकहून निघालो थोड्या उत्सुकतेने, तर ब्लॉग स्टार्ट करायला विसरलो. आता ऑलमोस्ट विंचूरच्या पुढे आलो, येवल्यात पोहोचत, तर ब्लॉग स्टार्ट करतोय. आज अं, खरं तरी जायच्या मागचं नियोजन आपलं असं होतं की आपले जे जुने मित्र आहेत, ज्या जुन्या मैत्रिणी आहेत, त्या सगळ्या भेटणार आहेत. तर अं, खूप मजा येणार आहे. तर चला आपण पोहोचूया येवल्यामध्ये आणि त्यानंतर बघूया की तिथे कोण कोण आलंय, कोण कोण येतंय आणि आज काय धमाल मजा येणार आहे, सगळं बघूया. तर चला.
तर फायनली येवल्याला पोहोचलोय ऋतिक संतच्या घरी. त्याचं इंट्रोडक्शन मी करून देतो थोडं. बोला, गाडीला पेट्रोल टाकायचं तर पेट्रोल पंपवर आलेलो आहे. आणि हे आपले jatin ghule, विषय हार्ड ब्लॉगर, त्यांच्या इन्स्टा पेजची लिंक बायोमध्ये दिली. तसं अजून पुढे इंट्रोडक्शन करूनच देतो. तर आता आपण डायरेक्ट कॉलेजकडे निघतोय, चला निघूया. तर फायनली आपण कॉलेज समोर पोहोचलेलो आहेत. ही आपली कॉलेजचा गेट आणि गेटच्या एंट्रन्सलाच छान असा बोर्ड वगैरे लावलेला आहे. हा आपला किरण वाणी मित्र आहे जवळचा खूप, आणि तिकडे आपले जतीन भाऊ घुले त्यांच्या ब्लॉगचं इंट्रोडक्शन देताना. तर आपण आता मध्ये जाऊ आणि बघू काय चालू आहे ते. तर कॉलेजमध्ये एंट्री केल्यावर आपले दोघं मित्र पण आलेत, ऋतिक संत आणि हिरो शुभम पवार. आणि इकडं आपलं कॉलेज. तर जाऊ मध्ये आपण आता. फायनली कॉलेजमध्ये एंट्री मारलेली आणि आता खाली डिपार्टमेंटला जायचंय. खालीच आपलं कम्प्युटर डिपार्टमेंट. चला नाही, चला नाही, पूर्ण डिपार्टमेंट खाली वाटतं.
पूर्ण डिपार्टमेंट मध्ये कोणी आहे का नाही काय माहिती. ही आमच्या एचओडींची कॅबिन होती, गाडे सर बसायची तिथं. बाकी डिपार्टमेंट पूर्णतः खाली आहे. मे बी मागच्या बिल्डिंगला असतील सगळे, तिकडे जाऊया. आमची प्रोग्रामिंग लॅब की कॉन्फरन्स हॉल होता समथिंग.
आता बघा, पहिले कॉन्फरन्स हॉल पहिले कॉन्फरन्स हॉल होता ना, तो आता सॉफ्टवेअर टेस्टिंग.
आणि असं काहीतरी होतं आमचे पूर्ण कॉलेज. कधी इकडे लेक्चर झालेत आमचे. ही हार्डवेअर लॅब होती, इकडे एक लॅब होती, पूर्ण लेक्चर्स वगैरे झाले. तर कम्प्युटर डिपार्टमेंटला कोणीच नाही आपल्या डिपार्टमेंटला, तर मे बी मागच्या बिल्डिंगला सगळे असतील. जेव्हा आम्ही कॉलेजला होतो इथे, तेव्हा गार्डनच्या नावाखाली फक्त मोकळा स्पेस होता इथे. आता चांगल्यापैकी गार्डन बनवलेलं आहे आपल्या एम आय टीने. बाकीचे जे काही पूर्ण कॉलेज आहे ते आपल्याला अजून एक्सप्लोअर करायची आहे. ही फ्रंटची बिल्डिंग आहे आणि ही बिल्डिंग ए मेन जो कार्यक्रम आहे तो या बिल्डिंगला आहे आणि आपली पूर्ण पब्लिक सोबत चालली आहे. आणि हा आपला मित्र गोरख नागरे. तर रजिस्ट्रेशन चालू आहे समथिंग. तर आपली ही बिल्डिंग ए, इथं आपलं जे अल्युमिनी आहेत त्यांचं सगळ्यांचं रजिस्ट्रेशन चालू आहे.
ओके.
आपला फॉर्म भरून झालाय. आणि आपले काशीद मास्तर सर, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. घुसले कॅमेऱ्यामध्ये.
हो, दिसलं दिसलं.
कधी आयुष्यात गर्लफ्रेंड कडनं फुल भेटलं आणि कॉलेजकडनं पहिलं फुल भेटलं.
फुल भेटलेलं.
अल्युमिनीच आहे का? हॅलो तम. आणि हे आपल्या राधा मॅडम. तर आतमध्ये आल्यावर असं काहीतरी डेकोरेशन केलेलं आहे. आम्ही कॉलेजला होतो तेव्हा असं काही फंक्शन झाले नाही आणि आता आम्ही पुन्हा कॉलेजला व्हिजिट करतोय असे काही फंक्शनसाठी. खूप जुन्या आठवणी ताज्या होत आहे. म्हणजे याच ठिकाणी आमचे पूर्ण डेज वगैरे झालेले आहेत, आम्हाला पूर्ण आठवतं. याच ठिकाणी आम्ही सगळे परफॉर्मन्स परफॉर्मन्स वगैरे केलेले आहेत. खूप जुन्या आठवणी ताज्या होत आहे. काय रे ऋत्या, शुभ्या, काय वाटतं
कशाबद्दल?
बिल्डिंग बद्दल, नवीन इथल्या कल्चर बद्दल, हे जे अजून
चेंज झालंय. इम्प्रुव्हमेंट आहे कॉलेजची. आपल्या एवढं मोठं
इम्प्रुव्हमेंट आहे. इथं आमच्या वेळेस माती होती, आता चांगल्यापैकी इम्प्रुव्हमेंट केली आहे कॉलेजने. जर तुम्हाला काही असेल कॉलेजला ऍडमिशन वगैरे घेण्याची, त्यांचे कॉन्टॅक्ट तसे मी खाली दिलेले, कॉन्टॅक्ट करू शकता. आता नवीन वर्षाची ऍडमिशन प्रोसेस पण चालू होईल थोड्या दिवसात. भाऊ दाखवताय की मी ब्लॉग करतोय आणि स्वतः भाऊ पण ब्लॉग करताय, ऋतिक संत. तर आपण जसे कॉलेजमध्ये पोहोचलो, पोहोचल्यावर आपले पूर्ण स्टाफ आहे एम आय टीचा, तर ते आपलं welcome करणार आहेत. त्यासाठी आधी सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून देतो. हे आपले प्रिन्सिपल होते गुजराती सर आणि हे अं, Ghorpade sir, तर ते वे- बोलणार आहेत काही.
Today on eighth March, we organized the alumni meet uh, on the platform that our all pass out students should share their success story and we can felicitate uh, to them. Matoshri Institute of Technology म्हणजेच M I T Engineering and Polytechnic सन दोन हजार नऊ पासून येवला येथे इंजिनिअरिंग व पॉलिटेक्निकचे विविध कोर्सेस देतो. याचा मूळ उद्देश ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण देणं व त्यांना नोकरी व त्यांच्या स्वयंरोजगाराच्या माध्यमातून त्यांच्या पायावर उभं करणं आहे. याकरता आम्ही गेल्या पंधरा ते सोळा वर्षापासून कार्य करीत आहोत आणि आम्हाला सांगण्यात आनंद वाटतो, जो स्वतः आता ब्लॉग करतोय तो आमचाच विद्यार्थी असून एक चांगल्या पद्धतीने तो डिप्लोमा कम्प्युटर झाल्यानंतर एक एंटरप्रेनर तयार झाला. महाविद्यालयाचा उद्देश अशा माध्यमातून अ, सर्व यशस्वी होत असताना या सगळ्या गोष्टीचा आनंद वाटतो, कारण तो काम करत असलेलं क्षेत्र जे आहे डिजिटल मार्केटिंग, ते आज प्रत्येक व्यवसायाची एक अ, च- गरज तयार झालेली आहे आणि मार्केटमध्ये अनेक व्यवसायांना ती डिजिटल मार्केटिंगची गरज पडते. त्याला त्याच्या व्यवसायासाठी आणि आलेल्या सर्व अल्युमिनीला पुढील वाटचालीस करता माझ्या टीम एम आय टी तर्फे खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you very much.
तर अं, सरांनी आता जे आपले अल्युमिनी होते सगळ्यांचं स्वागत वगैरे केलेलं आहे. आता उर्वरित जे कॉलेज आहे, सर बोलले की कॉलेजमध्ये नवीन काही खूप काही इम्प्रुव्हमेंट झालेले आहेत, तर त्या इम्प्रुव्हमेंट्स बघून या. तर आपण तेच बघण्यासाठी निघालेलो आहेत. तर ही एक बिल्डिंग होती आणि ही एक बिल्डिंग होती आणि ह्याच बिल्डिंगच्या तिकडे आपली कॅन्टीन होती. त्याच कॅन्टीनच्या बाजूला काही नवीन इम्प्रुव्हमेंट झालेले आहेत, त्या बघू आपण आता. तर अं, त्याच बिल्डिंगच्या इकडे आल्यावर तिथं पूर्णपणे क्रिकेटसाठीचा टर्फ उभा केलेला आहे. आतमध्ये एंट्री नाही, पण बाहेरून तुम्हाला दाखवून देतो. तर असा काही पूर्ण आहे निसर्गरम्य वातावरण आहे, चारी साईडला झाड आहे, जेणेकरून आतमधलं वातावरणही थंड राहील आणि सगळे टर्फ उभा केलेला आहे. मी पर्सनली सांगायला गेलं तर आता सध्या मी नाशिकमध्ये राहतोय आणि नाशिकमध्ये पण नाशिकमध्ये पण मला बऱ्याच कॉलेजेसमध्ये अजून टर्फ बघायला भेटलेला नाही. तर अं, खूप छान वाटतंय की नाशिक सारख्या सिटीमध्ये ज्या कॉलेजेस आहेत त्यापेक्षाही आपली येवल्याची ज्या कॉलेजमधून आपण शिक्षण घेतलं तिच्यात एवढं इम्प्रुव्हमेंट झालेलं आहे. तर आता आपण कॅन्टीन बघून घेऊ. चल ना ना कॅन्टीन मध्ये जाऊ. तर अं, ही पूर्ण काय आपली कॅन्टीन होती. तिथल्याही खूप जुन्या आठवणी आहेत. आणि हे आपले आबा, त्यांच्याकडे आपली मेस होती. पाठीमागच्या साईडला किचन आहे, असे काही कॅन्टीन आहे. तर आता बाकी राहिलेलं जे कॉलेज आहे ते आपण आता एक्सप्लोअर करून येऊ आणि त्याच्यानंतर जे काही कार्यक्रम आहेत त्याचा आनंद घेऊ. तर हा टर्फ आणि टर्फच्या बाजूला आपली कॅन्टीन आहे आणि पाठीमागे आयुर्वेदिक कॉलेज चालू झाले. I think तिथे आधी फार्मसी कॉलेज होती, आता आयुर्वेदिक कॉलेज चालू झाली. I think त्याच्याबद्दलच मला काही माहित नाही. एकदा आपण सरांकडनं कन्फर्म करून घेऊ की नवीन चालू झाली की आयुर्वेदिक कॉलेज, जेणेकरून जर कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तेही कॉन्टॅक्ट करू शकता कॉलेजला. पण बाकी खूप छान वाटतंय, खूप जुन्या आठवणी एकदम असं म्हणजे नाही सांगू शकत शब्दांमध्ये की किती नवीन जुन्या आठवणी ज्या काही आहेत त्या ताज्या झालेल्या आहेत. पाठीमागं आपलं हॉस्टेल होतं. आता खूप छान असं कॉलेजचं डेव्हलपमेंट पण झालेलं आहे. इकडे पाठीमागच्या साईडला आपलं हॉस्टेल होतं.
इकडे हॉस्टेल लास्ट व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलेलंच आहे. आणि इथं आहे आपली आयुर्वेदिक कॉलेज आपल्या पाठीमागे. तिकडे जायची आपण आपली इंजिनिअरिंग कॉलेज एक्सप्लोअर करू. आधी हॉस्टेलकडे जाऊ. हॉस्टेल बघितल्यानंतर जे काही आहे इंजिनिअरिंग कॉलेजची ए बिल्डिंग आणि हे समोरची बिल्डिंग आहे, तर ती बिल्डिंग आपण प्रॉपर एक्सप्लोअर करू. तर हे वाला आमचं हॉस्टेल होतं. I think आता तिथे जसा बोर्ड लागलाय त्यानुसार ते गर्ल्स हॉस्टेल आहे. तिकडे एंट्री करण्यात काही मजा नाही. अदरवाईज आता आता गर्ल्स हॉस्टेल आहे तिथे आपले आधी आम्हीच राहत होतो. हे कॉलेजचं वर्कशॉप आहे, बघू शकता. आता नवीनच बनवलेलं आहे पूर्ण. असं काही आहे, खूप मोठं असं शेड आहे आणि त्याच्यात वर्कशॉप बनवलेलं आहे. चांगलं इम्प्रुव्हमेंट आहे कॉलेजमध्ये. खूप छान वाटतंय की आपली कॉलेज आपण विचार नव्हता केला की ह्या लेवलला जाऊ शकते. तर इथं आपला गॅदरिंगचा प्रोग्राम आहे आणि आपले जे काही क्लासरूम वगैरे होते आपले जे काही क्लासरूम वगैरे होते ते सगळे वरती आहेत. आता आपण ते बघू. प्लस सरांनी सांगितल्याप्रमाणे कॉलेजची जी लायब्ररी ती खूप डेव्हलप झालेली आहे. आपल्याला ती लायब्ररी देखील बघायची आहे. खूप पण असेल तर ठीक आहे. तर ए बिल्डिंगला सेकंड फ्लोअरला म्हणजे फर्स्ट फ्लोअरवरनं सेकंड फ्लोअरला जाताना जो जिना आहे त्या ठिकाणची एक जुनी आठवण आपली ताजी झालेली ती गोष्ट पण दाखवतो आणि त्या ठिकाणचं तुम्हाला ती आठवण पण सांगतो की काय झालेली. तर ही बिल्डिंग एक फर्स्ट फ्लोअरवरनं आल्यावर हा जो जिना आहे या ठिकाणी वरती आल्यावर याच ठिकाणी आपला मित्र आहे प्रतीक कापसे, त्याचा आम्ही प्रपोज केला होता. तर ती गोष्ट काय रे किरण, इथंच केला होता ना प्रपोज प्रतीकचा?
हा, इथं आमच्या मित्राचा प्रपोज चालता प्रतीक कापसे.
प्रत्या तो काय आज आलेला नाहीये, पण बघू शकतो या ठिकाणी तुझा प्रपोज केला होता. ती गोष्ट आपली पूर्णपणे नाव कशाला घेऊन राहिला. तर या ठिकाणी प्रपोज केला होता. तर ही जी जागा आहे आणि वरती तिसऱ्या फ्लोअरवर गेल्यावर ही पूर्ण बिल्डिंग आहे.
आणि इथं आहे, ए, इथं पण इथं.
तर हा एक क्लासरूम होता, तो एक क्लासरूम होता.
ऐक ना, हे बघ, इथं इथं दोघं जण बोलायला उभं राहायचे.
आम्ही त्या एक क्लासरूम मध्ये पण बसलो आणि लास्ट वाल्या दोन मिनिटं त्या वाल्या क्लासरूम मध्ये पण आम्ही बसत होतो. आधी इकडचा क्लासरूम तुम्हाला दाखवतो. या क्लासरूम मध्ये आता सध्या तर कोण नाहीये. I think classroom change झाला असेल. तिथे लास्टला माझा बेंच होता आमचा इथे काही दिवस. त्या बेंचवरचे काही फोटोज आहेत माझ्याकडे, मी ते टाकेल. आणि जसं लास्ट ब्लॉग मध्ये दाखवलं जसं लास्ट ब्लॉग मध्ये दाखवलं होतं, या ठिकाणी आपला अजून एक क्लासरूम होता. जेव्हा स्टार्टिंगला सेकंड इयरला जेव्हा नवीन आलो कॉलेजमध्ये, त्यावेळेस हा वाला क्लासरूम होता आणि ह्याच क्लासरूम मध्ये तो लास्टचा आपला बेंच होता. जसं कॉलेज स्टार्ट झालं जसं कॉलेज स्टार्ट झालं संपलं तोपर्यंत आपण लास्ट बेंचवरच होतो इथे. मग किरण, काय आठवणी या वर्गातल्या काही?
आठवणी खूप साऱ्या आहेत. तिथं तीन नंबरला आपल्यावाली बेंच आहे.
या बेंचवर खूप आठवणी आहे. आणि कधी इकडे बसलेलो आहेत, कधी इकडे बसलो आहेत, पण काय लास्ट बेंचवरच बसलेले आहेत. इथं ब्लॅकबोर्ड होता, इथं लेक्चर्स वगैरे होत होते. आता आपण खाली खाली जाऊ, जिकडे कार्यक्रम चालू झालेला आहे तो कार्यक्रम बघूया आता काय चालू आहे. इथं लायब्ररी बंद आहे आता सध्या. आता जे उर्वरित खालचे कार्यक्रम आहे आपण ते एक्सप्लोर करू. आणि कॉलेजला फर्स्ट फ्लोअरला आल्यावर इथे काही साड्या वगैरे लावलेल्या दिसल्या, त्याच्यावरून वाटतंय की हे फॅशन डिझायनिंगचं डिपार्टमेंट असावं. खूप छान अशी सजावट केलेली आहे. तर कॉलेजमध्ये आता नवीन काही कोर्सेस पण अवेलेबल आहेत, जसे की फॅशन डिझायनिंग झालं.
वो इम्तिहान की रातें, वो किताबों के ढेर, वो इम्तिहान की रातें, वो किताबों के ढेर, वो सपनों की दुनिया, वो उम्मीद के ढेर. मंजिल नहीं है राहें.
नश्तर है वो यही दूर दूर गूंजे फितूर पर बादशाह है मेरा जानू. मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा सामे.
तर अशी काही लोकेशन आहे आज जेवणाची कॉलेजतर्फे. कॉलेजकडनं छान जेवणाची व्यवस्था होती. जेवण झालंय आता. तर फायनली कॉलेजमधनं निघून आलोय ऋतिकच्या घरी. हा ऋतिक, हे त्याचं घर आहे, त्याच्या घरी. तर छान असा एक्सपिरियन्स होता कॉलेजमध्ये, थोडा घसा बसल्यामुळे. काय म्हणता काका? हो बरे. ऋतिकचे पप्पा. तर फायनली घरी आलेलो आहे. घसा बसल्यामुळे थोडासा आवाजाला कॉम्प्रोमाइज करावं लागलं. तर इथेपर्यंत ब्लॉग बघितला असेल, ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.